बदल झाला पाहिजे. खासदाराचा निधी तर एक रुपया सुद्धा आलेला नाही आपला भारत स्वतंत्र झाल्यापासून.
म्हणजे तो काँग्रेसचा असो किंवा भाजपचा असो.
सो किंवा भाजपचा असो.
आमच्या ग्रामीण भागातल्या भयानक रस्ता, पाणी आणि वीज ह्याच मुख्य सगळ्या समस्या ग्रामीण भागातल्या लोकांच्या ह्याच असतात.
मग हे काम सोडवण्यासाठी कुठला उमेदवार तुम्हाला योग्य वाटतो?
ह्याच अपेक्षा आहेत आमच्या. स्थानिकचा थोडा बरं वाटतंय, कारण आता नवीन कुठलं पार्सल त्यांनी आणलं तर ते किती दिवस टिकेल सांगता येत नाही.
म्हणजे सिद्धेश्वर स्वामींनी काय प्रयत्न केला नाही?
नाही, जयसिद्धेश्वर स्वामींनी काय, मला वाटतं त्यांचा सगळा वेळ कुठे गेला हे त्यांची त्यांनाच माहिती आहे. जनतेसाठी म्हणून असं तालुक्यातलं जयसिद्धेश्वर स्वामी आम्ही आजपर्यंत बघितलं नाही. मतदान टाकलं आम्ही त्यांनाच, पण आम्ही अजून बघितलंच नाही त्यांना.
एकंदरीत अमुक करू तमुक करू असं मदाळ्याला बोलायचं आणि तुमच्या हलगीच्या तालावर आम्ही सुद्धा नंदीबैलासारखं डोलायचं, ही अवस्था या मतदारसंघातल्या लोकांची झालेली आहे.
पण त्यांना बरोबर.
पक्षाकडे बघून आणि हिंदुत्वाकडे बघून सोलापूरकरांनी जे कल दिला होता भाजपला, तो कल त्याने पुसून टाकण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ह्यावेळेस सर्वसाधारण काँग्रेसलाच.
हिंदुत्वात मी हिंदुत्व, सगळे हिंदुत्व. त्यांना त्यांचं कसं आहे, कंटिन्यू हिंदू हिंदू म्हणतात. जे त्यांचे हिंदू हिंदू म्हणतात ते काम करत नाहीत. यायचं इथं, यायचं इलेक्शन मत मागायचे, जायचं. एक एक वर्ष, आता दोन टर्म झाले, शरद बनसोडे आले, आता जयसिद्धेश्वर स्वामी आले, कामच केलं नाही ह्यांनी. दोघांनी बी काम केलं नाही किंवा गावात व्हिजिट केलं नाही. आता.
पण आता आहे ते आपल्यासाठी काँग्रेस प्रणिती शिंदे, शिंदे साहेब.
कसं होतंय सांगू का, निवडणुकीपूर्वी अमुक करू तमुक करू असं मदाळ्याला बोलते त्याला आहोत आणि लोकसभेचे पडघम नुकतेच वाजलेले आहेत. जरी काँग्रेसकडून प्रणिती शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली असली तरी ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण वटवटेकरांच्या जे प्रश्न आहेत किंवा त्यांच्या अडचणी आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपलं नाव?
एकनाथ मच्छिंद्र सरपळे.
सरपळे काका, काय वाटतं तुम्हाला लोकसभेच्या या निवडणुकीबद्दल नेमकं?
लोकसभेच्या निवडणुकीबाबत बोलायचं तर बदल झाला पाहिजे.
म्हणजे या अगोदर भारतीय जनता पार्टीचे खासदार जयसिद्धेश्वर स्वामीजी होते, त्यांच्या खासदार निधीतून तुमच्या गावासाठी कुठला निधी आला आहे?
एक रुपया नाही, नाही आमच्या गावाकडे त्यांनी व्हिजिट सुद्धा देत नाही. वाटवटे गावातील जवळजवळ 950 मतदार आहेत. त्यांना सांगा की हा आपला लोकप्रतिनिधी जो आहे कोण, त्यांना तुम्ही ओळखता. एकही व्यक्ती सांगणार नाही की तो त्यांना ओळखत नाही आणि त्यांचं इथं कधी आगमन बी झालं नाही.
गावभेट दौरा देखील घेतलेला नाही.
अजिबात नाही, एक रुपयाचा. आणि भारत स्वतंत्र झाल्यापासून खासदाराचा निधी तर एक रुपया सुद्धा आलेला नाही आपला भारत स्वतंत्र झाल्यापासून.
म्हणजे तो काँग्रेसचा असो किंवा भाजपचा असो, यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सो किंवा भाजपचा असो.
मी सांगू शकणार नाही. आमचे नेते जे निर्णय घेतील त्याच्या पाठीमागे आम्ही जाणार आहे.
एकंदरीत भावना तर व्यक्त करा तुमच्या.
हा, नेते जे सांगतील, राजन मालक सांगतील तेच.
म्हणजे मोहोळ तालुक्यामध्ये असं आहे की पक्ष कुठलाही असो, पण जे मालक सांगतील तेच कार्यकर्त्यांची भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आपल्याला काय वाटतं, प्रणितीताई शिंदे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे?
नाही, उमेदवारी आता कोणाला जाहीर झाली आहे नंतर भाजपचा आता उमेदवार कोण देणार आहेत हा तो त्यांचा विषय आहे. पण कोणता जरी प्रतिनिधी आला तर ग्रामीण भागाकडे त्यांनी विशेषतः लक्ष द्यायलाच पाहिजे. ग्रामीण भागात म्हणावं तितकं लक्ष नाहीच कुठल्याच लोकप्रतिनिधी.
जे या अगोदर कुठल्याच लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केलेलं आहे असं तुमची भावना आहे.
नाही, त्यामुळं आम्हाला भाजपचा असो किंवा काँग्रेसचा असो,
मग अपेक्षा काय आहेत तुम्ही?
अपेक्षा आमच्या ग्रामीण भागातल्या भयानक रस्ता, पाणी आणि वीज ह्याच मुख्य सगळ्या समस्या ग्रामीण भागातल्या लोकांच्या ह्याच असतात, त्याच अपेक्षा आहेत आमच्या.
मग हे काम सोडवण्यासाठी कुठला उमेदवार तुम्हाला योग्य वाटतो?
स्थानिकचा थोडा बरं वाटतंय, कारण आता नवीन कुठलं पार्सल त्यांनी आणलं तर ते किती दिवस टिकेल सांगता येत नाही. ते पार्सल पार्सल आणि स्थानिकचा थोडा उमेदवार असेल तर थोडाफार कमीत कमी जाऊन त्यांच्या दारात रडता तर भेटता तर येईल, काय तर आपल्या व्यथा मांडता येतील.
म्हणजेच तुम्ही प्रणितीताईंना
थोडं पॉझिटिव्हली मत वाटतंय, पण ते नंतर आमचं सगळे अजून काय कोणाचं कोणीकडे जायचं काय ठरलं नाही. त्यावेळेस मग ग्रा ग्राम ग्रा ग्रा गावातील लेवलच्या नुसार बघायला येईल का कसं वातावरण.
तुमच्या गावच्या अडचणी नेमक्या काय आहेत?
आमच्या गावच्या अडचणी मेन रस्ता, रस्ताच नाही आमच्या गावाला. आज 35-40 वर्ष झालं आम्ही रस्त्यासाठीच भांडतोय. प्रत्येक वेळेस येतात, आश्वासन झालं, मंजुरी टाकली आणि मंजुरी होते, तुमचं आता पुढच्या ह्या 4 महिन्यात रस्ता चालू होते सांगतात, ती जातो ते परत रस्ताच येत नाही.
पाणी आहे का गावाला?
गावाला पिण्यापुरतं पाणी आहे तसं,
शेती,
शेतीला पाणी कमीच आहे.
नदी, भीमा नदी काठ आहे.
शेतीला नाही, नदीकाठचा जरी असेल तर काही लोकांना फायदा होतो नदीकाठचा, पण बाकीचं 70% लोकांना पाणी नाहीच. आणि दुष्काळी मग आता सध्याची परिस्थिती आहे, परंतु जर आता आमच्या भागाला जे शासकीय जे स्कीम आहेत कुठल्या, ते कुठलेच भेटत नाही. 95% आरक्षण ह्याच्या खाली कार्यक्षेत्रातलं गाव येते म्हणतात, त्यामुळं कुठले दुष्काळाचं ह्याचं त्याचं पण कुठला काय निधी भेटत नाही गावाला.
या ठिकाणी वडापूर बॅरेजचा बंधारा आहे, बॅरेजचा जो प्रश्न आहे तो खरं तर शेतकऱ्यांनी लावून धरलेला आहे. मग तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
नाही, वडापूर बॅरेज बंधारा झाला तर थोडाफार फायदा होणारच आहे.
म्हणजे एकंदरीत
पाणी शेतकऱ्यासाठी म्हणजे गरजेचीच आहे. पाणी अडवलं तर पाणी शेतकऱ्याला फायदा होणारच आहे त्याचा.
तुमच्या गावकऱ्यांनी कधी नेत्याकडे याबद्दल मागणी केली आहे का?
मागणी चालूच आहेत की आमच्या मागण्या चालूच आहेत, मागण्या देतात, निवेदन जातात, निवेदन तसेच जाऊन रद्दीत पडते, त्यामुळे काय विषय नाही.
जय सिद्धेश्वर स्वामींनी काय प्रयत्न केला नाही का?
नाही, जयसिद्धेश्वर स्वामींनी काय मला वाटतं त्यांचा सगळा वेळ कुठे गेला हे त्यांची त्यांनाच माहिती आहे. जनतेसाठी म्हणून असं तालुक्यातल्या जयसिद्धेश्वर स्वामी आम्ही आजपर्यंत बघितला नाही. मतदान टाकलं आम्ही त्यांनाच, पण आम्ही अजून बघितलंच नाही त्यांना.
एकंदरीत अमुक करू तमुक करू असं मदाळायला बोलायचं आणि तुमच्या हलगीच्या तालावर आम्ही सुद्धा नंदीबैलासारखं डोलायचं, ही अवस्था या मतदारसंघातल्या लोकांची झालेली.
पण त्यांना बरोबर.
मतानं सुटले आणि पहिल्यापासून ते जे फिक्स होते तेच उमेदवार इथं दिलं आणि भाजपला आता चाळण करावं लागत आहे सध्या, त्यांना उमेदवार सापडत नाही. जे पहिला खासदार होता शरद बनसोडे, तो म्हणतोय मी इच्छुक आहे. ते दुसरा आणखी एक चांगदेव कांबळे, ते म्हणतोय मी इच्छुक आहे. इच्छुक त्यांना आम्हाला हे नावंसुद्धा माहीत नाहीत अजून,
अमर साबळे यांचं देखील नाव आहे त्यामध्ये.
नावच ऐकलं नाही आम्ही कधी.
नाव ऐकलंच नाही. आणि ते आता इथं कसं झालं की तिसरी पंच लोकसभा आहे की इथं उमेदवार जो उमेदवार दिला जातो ते लोकांना माहीतच नाही, अपेक्षितच नाही. पण एक पक्षाकडे बघून आणि हिंदुत्वाकडे बघून सोलापूरकरांनी जे कल दिला होता भाजपला, तो कल त्याने पुसून टाकण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे ह्यावेळेस सर्वसाधारण काँग्रेसलाच मतदान होण्याची शक्यता.
एकंदरीत पाहिलं तर स्मार्ट सिटीमध्ये सोलापूरचं पहिल्या यादीत नाव होतं.
हां,
स्मार्ट सिटी झालंय असं वाटतंय किंवा ग्रामीण भागाचा विकास झालाय असं वाटतंय का तुम्हाला?
स्मार्ट सिटी म्हणताय, मग स्मार्ट हा शब्दच अजून सोलापुरात आला नाही. स्मार्ट म्हणजे काय हेच त्यांना माहीत नाही अजून. स्मार्ट सिटी सिद्धेश्वर कारखाना हा एक मूलभूत घटक आहे स्मार्ट सिटी होण्यासाठी, आणि तो त्या सिद्धेश्वर कारखान्यालाच म्हणजे कमी करण्याचा किंवा दाबण्याचा प्रयत्न केला. कारण इतरांचं प्रायव्हेट कारखाने आहेत ना, प्रायव्हेट कारखानावाल्यांनी सर्व कारखानदारांनी ते दबाव आणून किंवा हे करून ते पाडण्याचं काम केलेलं आहे.
आणि एक नंबर संस्था चालवणार.
त्यामुळं दिवसाला कमीत कमी 35 लाखाचं कोजनचं नुकसान झालेलं आहे. सिद्धेश्वर कारखान्याचं यावर्षी कोजन बंद आहे. प्रत्येक दिवसाला 35 लाखाची वीज जात होती. ते 35 लाखाचं नुकसान हे फक्त सिद्धेश्वर कारखान्याचं नाही झालं.
तुम्ही मानलं सिद्धेश्वर कारखान्याचं बोलता, चिमणी पाडली विमानसेवा सुरू करण्यासाठी, विमानसेवा सुरू झाली,
हा बरोबर आहे. ते नाही झाले अजून. विमानसेवा सुरू होणार पण नाही. फक्त यांना राजकारण करायचं होतं, त्यामुळे यांनी चिमणी पाडली, दुसरं काय नाही.
यातून शेतकऱ्यांचं नुकसान झालंय असं तुम्हाला वाटतंय?
रोज 35 लाखात नुकसान कोणाचं झालंय? सिद्धेश्वर कारखान्याचं नाही झालं. सिद्धेश्वर कारखान्यात आज सभासद किती आहेत? त्या प्रत्येक सभासदाला टनागणिस 35 लाख म्हटलं तरी एक 200-300 रुपये टनानं जास्त भाव मिळाला असता. आणि किती शेतकरी आहेत, तर किती शेतकऱ्यांना त्याचा भाव जास्त मिळाला असता.
यापुढची तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही कुणाला मत टाकणार?
आम्ही भाजप विरोधात मतदान करणार यावेळेस, प्रणितीताईंना करणार.
म्हणजे प्रणितीताईंना. मला भाजपचे वाटताय तुम्ही.
हा टावेल किंवा रंग हे जाती धर्मासाठी ह्याने तयार केलेले आहेत हो. जाती धर्मासाठी ह्याने रंग तयार केलेत. हिरवा कुठला, पिवळा कुठला, हे कुठला, सगळ्यांनी एकत्रित येऊन एकच तिरंगा हा कलर आपल्याला पाहिजे.
बरोबर आहे. धर्माच्या नावाखाली कसा आदर घर
धर्माच्या नावाखाली सगळं राजकारण चाललंय आणि ह्यावेळेस प्रत्येक म्हणजे जातीवरतीच इलेक्शन चाललेलं आहे.
या ठिकाणी
काँग्रेसला असणार.
काँग्रेसला असणार. का विश्वास आहे तुम्हाला काँग्रेसवर?
काँग्रेसवर काँग्रेसनं कामं केलीच नाही चांगली इकडे तिकडे. इथं काय केलं या भाजपने?
काँग्रेसचे लोकप्रतिनिधी तुमच्या गावात आलेत का?
आले नाही ती मागं ती झाले, पण आता अलीकडे सगळं असं चालल्यामुळं
काँग्रेसचे येऊन गेलेत की काल परवा येऊन गेले तर
हां, काल येऊन गेले, परवा येऊन गेले.
येऊन गेले. तुमचं समाधान झालेलं आहे त्यांनी.
झालेलं झालं.
आश्वासन त्यांनी जे दिलं ते पूर्ण होईल असं वाटतंय का तुम्हाला?
होईल, करतील ते आता विरोध लागल्यामुळं असं करतील ना आता कामं.
कारण प्रणितीताई शिंदे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, ती विकासाच्या रूपाने झाले असं वाटतंय का तुम्हाला? का माजी केंद्रीय मंत्री, केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या पराभवाचा वचपा म्हणून एकंदरीत त्याकडे पाहिलं जाते?
नाही, ते काम करते ते चांगलं आहे.
शहर मध्ये त्याचं काम बघा जाऊन मॅडम सर.
बघ. नाही नाही, खेडेगावनी सुद्धा करते काम ते.
हा विश्वास चाच्याने व्यक्त केलेला आहे की प्रणितीताईंना जर संधी दिली तर निश्चितपणाने प्रणितीताई काम करू शकतील आणि करतील, हा विश्वास या चाच्याने व्यक्त केलेला आहे. काय वाटतं एकंदरीत तुम्हाला?
मला तर वाटतंय भाजप आपल्या सोलापूर जिल्ह्यात नष्ट व्हावं. की भाजप सरकार कसं हिंदुत्व निर्माण करतं. सगळे आता सगळे हिंदुत्व आहेत, हे बाकी सगळे हिंदुत्व आहेत, मी हिंदुत्व आहे, सगळे हिंदुत्व आहेत. त्यांना कंचं कसं आहे, कंटिन्यू हिंदू हिंदू म्हणतात, जे त्यांचे हिंदू हिंदू म्हणतात ते काम करत नाहीत. यायचं इथं यायचं, इलेक्शन मत मागायचे, जायचं. एक एक वर्ष आता 2 टर्म झाले, शरद बनसोडे आले, आता जयसिद्धेश्वर स्वामी आले, कामच केलं नाही ह्यांनी. दोघांनी बी काम केलं नाही किंवा गावात व्हिजिट केलं नाही. आता प्रत्येक गोष्टीमध्ये कुठे बी जाऊ द्या, जत्रा जत्राला व्हिजिट करायला जातात. आमच्या गावाला यायचं विचारतं बाबा, म्हणजे नागरिकाला विचारचं बाबा आपलं काय काम आहे काय नाही. फोन लावला फोन रिसीव्ह करत नाहीत खासदार साहेब. माझी म्हणजे अशी एक आपली बातमी आली या चॅनलला चालते, खासदार साहेब रिसीव्ह करत नाहीत कॉल. तर चेहरा बदलता हवा आहे आम्हाला, प्रणिता शिंदे आम्हाला हवा आहे. परिवर्तन होतंय, चांगले आहेत आणि त्यांनी काम केलेत, त्यांना अनुभव आहे विधानसभेचा, आणि बऱ्यापैकीच आता विधानसभा आपलं लोकसभेला काम करतील, चांगले काम करतील.
एकंदरीत भाजपा विरोधी वातावरण म्हणजेच काँग्रेसला पूरक वातावरण पूर्ण वटवटे गावातून दिसत आहे.
बोलले ते
साहेब, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया?
बापू
ठीक आहे. या ठिकाणी आणखीनही काही नागरिक आहेत.
राहुल सर नमस्कार.
साहेब, काय वाटतं तुमच्या गावाबद्दल, काय वाटतं तुम्हाला?
आपल्या गावात काय प्रणिता शिंदेला सगळ्यात जास्त लीड आहे, लीड बसणार.
लीड मिळेल, विश्वास आहे का तुम्हाला?
हो हो हो, 100%.
एक तरुण उमेदवार म्हणून कामाची अपेक्षा.
हो हो, ताईंचं काम पण चांगलं आहे हो, भरपूर आहे. त्यांच्या इकडे मतदारसंघ नसताना त्यांनी इथल्या त्या सर्व्हिस रोडचा विधिमंडळात प्रश्न मांडला इथला बेगमपूरचा.
आजपर्यंत त्यांना हार्टसाठी खूप मदत केली आहे सर, आपल्या इकडे लोकप्रतिनिधी नसताना
हम्म.
तुमच्या रस्त्याचा प्रश्न तुम्ही मांडलात का?
रस्त्याचा प्रश्न मांडलेला आहे, पण त्यांनी कर.
भाजपचा उमेदवार
प्रणितीताई शिंदे.
का कशावरून वाटतं असं तुम्हाला?
त्यांनी सोलापूर जिल्ह्याचे हॅट्रिक आमदार आहेत. त्यांचं सोलापूर जिल्ह्याबाबतीत चांगलं काम आहे. दक्षिण सोलापूर म्हणा, इवन येत आहे ते आपल्यासाठी काँग्रेस ते प्रणितीताई शिंदे, शिंदे साहेब.
शहरमध्ये.
कसं होतंय सांगू का, निवडणुकीपूर्वी अमुक करू तमुक करू असं मदाळलेलं बोलते.
ते नुसतं आश्वासन आहे भाजपचं.
तुमच्या खात्यामध्ये 15 लाख टाकतो, आले का हो? ज्यावेळेस आपलं काँग्रेस सत्ता होतं त्यावेळेस 350 रुपये गॅस होतं. आजच्या काळात 1250 रुपये गॅस झाला आहे. पेट्रोल 70-80 रुपये होतं, आता 106 रुपये पेट्रोल झालं आहे. हां, त्याच्यामुळं आपल्याला प्रणितीताई शिंदेला सपोर्ट करायचा.
पण मोहोळ तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातोय. तालुका तुमच्या गावातून जरी लीड गेलं, तालुक्यात कसं बघताय?
हां.
मी विचारतो, मोहोळ तालुक्यात आता राजन मालक यांचा कल कुणीकडे असणार किंवा त्यांच्यावरती राजकारण, त्यांच्या भोवती राजकारण फिरते मोहोळ तालुक्याचं, असं एकंदरीत समज आहे.
मला
त्याला पुरेसा असेल की त्यांच्या विरोधात जाऊन लोक मतदान करतील?
आता ते अजून तर काय एवढं उघडकीस आलं नाही. हां, नेमकं ते काय काँग्रेसला मतदान सपोर्ट करतात किंवा भाजपला.
मतदान होईल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही नाही.
नाही नाही, तसं विषय नाही. आता जनतेचं कसं आहे माहीत आहे का, जरा महागाई जास्त वाढलेला आहे. त्या संदर्भात आता फुल काँग्रेस पडणार, वन वे. हां, आपके बाद शिंदे सरकार काँग्रेस. सोलापूर जिल्हा म्हणजे नुसतं काँग्रेस.
ठीक आहे, या ठिकाणी काँग्रेसवरती जास्त विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे आणि प्रणितीताई एक तरुण उमेदवार असल्यामुळे त्यांच्याकडून कामाची अपेक्षा जास्त आहे आणि भाजपाविरोधी भाजपचे मागील उमेदवार आहे किंवा मागील खासदार.